शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आमचा संकल्प आहे कारण शेतकऱ्यांना आम्ही ऑलरेडी मोफत वीज दिलेली आहे पण शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करतो आहोत आणि त्याचसोबत आम्ही भावांतर योजना आणतो आहोत म्हणजे हमी भावापेक्षा जर कमी भावामध्ये मार्केटची खरेदी सुरू झाली तर हमी भावाने खरेदी तर करूच पण ज्या ठिकाणी भावाने खरेदी होणार नाही त्या ठिकाणी भावांतर योजना राबवून जो काही मधला डिफरन्स आहे तो थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि हे आम्ही मागच्या वर्षी देखील करून दाखवलं आपल्याला कल्पना आहे की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमुळे कापूस आणि सोयाबीनचे भाव पडल्यानंतर आम्ही लोकसभेपूर्वी निर्णय घेतला होता भावांतर योजनेतनं आम्ही पैसे देऊ आचारसंहिता संपल्याबरोबर ते पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आम्ही दिले आहेत आम्ही या ठिकाणी प्रत्येक गरीबाला अन्न आणि निवाऱ्याचा हक्क हा देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि जी वृद्ध पेन्शन योजना आपण चालवतो ज्याच्यामध्ये पंधराशे रुपये आपण देतो ते पंधराशे रुपयावरनं एकवीसशे रुपये आपण करण्याचं ठरवलंय किंबहुना अशा प्रकारच्या सहाय्यतेच्या जेवढ्या योजना आहेत मागच्या काळामध्ये महायुतीच्या सरकारने पंधराशे रुपये केले होते ते पंधराशे रुपयाचे एकवीसशे रुपये आता पुन्हा महायुतीचं सरकार आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत यासोबत ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्यांचे भाव स्थिर ठेवण्याकरता आम्ही त्या ठिकाणी मार्केट इंटरव्हेन्शन करणार आहोत येत्या काळामध्ये पंचवीस लाख रोजगाराची निर्मिती ही महाराष्ट्रामध्ये करण्याचं लक्ष आम्ही आहे आता ज्या गतिशीलतेनं महाराष्ट्रामध्ये औद्योगिकरण होत आहे आणि एफ डीआयमध्ये देशाच्या बावन्न टक्के एफडीआय आपल्याकडे आलाय मला विश्वास आहे की पंचवीस लाख रोजगाराच्या संधी आम्ही तयार करू आणि त्याचसोबत दहा लाख विद्यार्थ्यांना या ठिकाणी विद्यावेतनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी नोकऱ्या करण्याकरता किंवा त्यांना रोजगार देण्याकरता अग्रसर असणार आहोत दुसरं मागच्या अडीच वर्षामध्ये आम्ही सरकारी नोकऱ्यांवरचा सगळा निर्बंध हटवून जवळपास एक लाखपेक्षा जास्त आम्ही पंच्याहत्तर हजार घोषणा केली होती पण एक लाखपेक्षा जास्त नोकऱ्या या सरकारी क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि यासोबत आमचा प्रयत्न आहे की जो गरीब किंवा मध्यमवर्गीय आहे याला सौर आणि अक्षय ऊर्जेचा वापर करून त्याच्या वीज बिलामध्ये तीस टक्के सूट हे आम्ही त्याला देण्याचा प्रयत्न करणार आहोत त्यासोबत सरकार स्थापनेच्या शंभर दिवसामध्ये विजन महाराष्ट्र ट्वेंटी ट्वेंटी नाईन अशा प्रकारचं एक विजन डॉक्युमेंट हे आम्ही तयार करू विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात आम्ही महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर कसं ठेवायचं हा आमचा प्रयत्न असेल मेक इन महाराष्ट्राचं जे धोरण आहे ते अधिक प्रभावीपणे राबवून याला मोस्ट प्रेफर्ड डेस्टिनेशन अशा प्रकारची परिस्थिती आम्ही तयार करू महाराष्ट्राला फिनटेक आणि ए आय याचा हब म्हणून आम्ही तयार करू फिनटेक आणि ए आयमध्ये सर्वात जास्त पुढच्या काळामध्ये रोजगाराची निर्मिती होणार आहे आणि त्याचं सर्वात मोठं केंद्र हे महाराष्ट्र असेल यासोबत एरोनॉटिकल आणि स्पेस या क्षेत्रामध्ये उत्पादनाच्या संधी आहेत त्या संदर्भात आमचं सरकार काम करेल आम्ही असं ठरवलंय की शेतकरी या ठिकाणी जे काही खत खरेदी करतात त्याच्यावर जो एस टी आम्हाला मिळतो तो टी आम्ही शेतकऱ्यांना परत करणार आहोत त्यासोबत आम्ही शेतकऱ्यांकरता मोठ्या प्रमाणात जी मूल्य साखळी आहे ती मूल्य साखळी तयार करण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे जेणेकरून शेतमाला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाव मिळेल सत्तावीस पर्यंत आता महाराष्ट्रामध्ये अकरा लाख लखपती दिदी आम्ही तयार केलेल्या आहेत दोन हजार सत्तावीस पर्यंत पन्नास लाख लखपती दिदी या महाराष्ट्रामध्ये तयार करण्याचा आमचा संकल्प आहे अक्षय